कारण या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की आपण न बोलता सुद्धा त्या स्त्रीची आठवण आपल्या मनातून का जात नाहीये, का तिच्या आठवणीमध्ये तुम्ही बेचैन होताय, का ती पण तुम्हाला आठवण काढते का तुमची? तर मित्रांनो, ती तुम तुमची मनापासून आठवण काढते का, किंवा हा ब्रह्मांड तुम्हाला काही संकेत पाठवतोय का? तिच्या आठवणीत तुम्ही रात्र रात्र जागताय का? तर मित्रांनो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच ऐकायला मिळतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज सीत मिळणार आहेत. जर एखादी स्त्री तुमच्याशी बोलत नाही तरी पण तिची आठवण तुम्हाला दिवस रात्र येते आणि ती एवढी येते की तुम्हाला झोप लागत नाही. मित्रांनो,
हा संकेत सांगतो अजूनही काही अपूर्ण आहे. हा संकेत फक्त तुमच्याच आत्मा नाही तर त्या व्यक्तीच्या आत्म्याशी जोडला गेलेला आहे. एखाद्या स्त्रीची आठवण तुम्हाला दिवस रात्र सतावते, पण मित्रांनो ती एका स्त्रीची आठवण असेल तर त्या व्यक्तीशी तुमचं मन जोडलेलं असतं. मित्रांनो, आठवण येणं ही सामान्य गोष्ट आहे. म्हणजेच आपल्याला जेव्हा वेगवेगळ्या व्यक्तींची आठवण येते हे सामान्य आहे, पण आपल्याला एकाच व्यक्तीची आठवण जर दिवस रात्र येत असेल, असंही असू शकतं की ती स्त्री तुमच्या पूर्वजन्माची आत्मीय साथी. ही आठवण म्हणजे तुमच्या आत्म्याचा आवाज आहे. मित्रांनो, हे असं का होतं? तर मित्रांनो,
ज्याच्याविषयी आपण जास्त विचार करतो त्याच गोष्टी आपल्यासोबत घडत जातात. म्हणजे आता त्या व्यक्तीच्या रिलेटेड आपल्याला तिचं नाव कुठेतरी दिसेल, त्या व्यक्तीच्या अशा काही आठवणी असतात ज्या आपल्याला आपल्या डोळ्यासमोर येतात. जर तुम्ही सारखे सारखे त्या स्त्रीच्या आठवणीत हरवून जात असाल तर मित्रांनो, असं असू शकतं की तुम्ही पूर्वजन्माचं तुमचं काहीतरी नातं असू शकतं. म्हणजे तुम्ही एखाद्या जन्मात तिला सोडलं असेल आणि आता तिची आत्मा तुम्हाला तिच्याकडे अट्रॅक्ट करत आहे. प्रेमाची व्याख्या खूप विचित्र आहे. जेव्हा एक आत्मा त्याची आठवण काढते तेव्हा त्या व्यक्तीला पण त्याचं कंपन जाणवतं.